तुम्हाला आठवतात का? नाही नाही म्हणे. गुरुचा सत्संग शांत रूपात ईश्वरात स्थित करतो व सत्य रूपात आत्मरूपात स्थित करतो. गुरुवर प्रेम केलं तर पाप बाहेर येतं आणि गुरुमंत्र सतत जपला तर माया बाहेर येतं. या देहाला आनंद देणारे अनेक मकान आहेत, पण मनाला आनंद देणारं मकान केवळ आणि केवळ गुरुजवळ असतं. आणि गुरुने त्यांना नवार्णव मंत्र दिला, नवाण्णव मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा यई विच्चे हा मंत्र तुम्ही ऐकला असेल. ऐं म्हणजे महासरस्वती, ह्रीं म्हणजे महालक्ष्मी आणि क्लीं म्हणजे महाकाली. नाही म्हणता आला तरी क्लीम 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 जरी म्हटलं, जसा पायाचा पैंजणाचा नाद आहे तोरड्यांचा क्लीम क्लीम क्लीम, तो नाद म्हणजेच कृष्णाची बासुरी आहे. या नादातूनच शिवजींनी कृष्णाला बासुरी दिली आणि यातूनच माणसाला मुक्ती मिळत असतं. या ठिकाणी हा मंत्र दिला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा यही विच्चे. आणि हा मंत्र घेऊन ते जायला निघाले. गुरुदेवांनी पुन्हा विचारलं, तुम्हाला भीती वाटतं का या संसारात? तेव्हा ते म्हणतात की नाही गुरुदेव. नदीच्या तीरावर गेले आणि पुण्यपावन अशा गोदावरी नदीच्या तीरावर गेल्यावर त्या ठिकाणी तप करू लागले. वाळूची मूर्ती केली आणि देवीला सुंदर फळा फुलांचा नैवेद्य दाखवू लागले. स्वतःही पाणी पित होते आणि फळं खात होते. एके दिवशी खूप जोरात वादळ सुटलं आणि मातीची ती रेतीची जी मूर्ती आहे ती सगळी पाण्यामध्ये एकरूप झाली. तेव्हा त्यांनी विचार केला की बाहेरची जी मूर्ती आहे ती तर पाण्यामध्ये एकजीव झाली, मग त्या मूर्तीचं काय नमस्कार करायचं, त्या मूर्तीचं काय पूजन करायचं? म्हणून ते आतमध्ये ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा येई विच्चे म्हणता माझ्यासोबत 3 वेळा म्हणा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा येई विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा येई विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा येई विच्चे. या मंत्रातूनच कन्यका परमेश्वरीचा जो मंत्र आहे आपण कुंकुम पूजेच्या वेळा म्हणतो, ओम श्री ह्रीं क्लीं ऐं वासवी कन्यके मह्यम सर्व सौभाग्यम देही देही स्वाहा. हा मंत्राची निर्मिती या छोट्या मंत्रातून झाली. आता या देवीच्या नदीच्या तीरावर राहत असताना ते देवीला आणू लागले, आई आता हा विरह सहन होत नाही. आणि एके दिवशी साक्षात पार्वती त्या ठिकाणी प्रकट झाली आणि मेघांचा गडगडाट होऊ लागला, विजेचा कडकडाट होऊ लागला, वादळ वारा सुटला आणि ज्योती स्वरूपामध्ये साक्षात पार्वती उभी राहिली. श्वेतवस्त्र परिधान केलेले होते. आणि मग ती म्हणते, माग काय पाहिजे? सुरत नावाचा राजा होता, त्याने सांगितलं की माझं राज्य गेलं, मला माझं गेलेलं राज्य मला पाहिजे. तेव्हा देवीने तथास्तु म्हटलं, पुन्हा तू शत्रूंवर विजय मिळवून तुझं गेलेलं राज्य पुन्हा मिळवशील आणि पुढच्या जन्मी बसून जाता सावर्णी नावाचा आठवा मनु म्हणून जन्माला येशील. आणि त्यानंतर त्या वैश्याला विचारलं, वैश्य समाज किती विद्वान आहे बघा.
इकडे 5 मिनिट झाले थांबत.
त्याला विचारलं, तुला काय पाहिजे? गुरुदेव, या संसारातलं, या नात्यातलं जे रक्ताचं नातं फसवतं, विश्वासघात करतं, नाटक करतं, या नात्यातलं मला काहीच नको. मला या संसारातली मोहमाया, या संसारातली ममता नष्ट करणारं ब्रह्मज्ञान आणि आत्मज्ञान मला पाहिजे आणि माझ्या 102 गोत्रजांना मुक्ती पाहिजे. आता गोत्रज म्हणजे फक्त आपण म्हणतो मामा मावशी काका नाही, ही शरीराचे जे इंद्रिय आहेत, डोळ्यांच्या वासना, कानाच्या वासना आणि सर्वात जास्त वासना असेल जिभीच्या.
22 हे आहे, 22% बॅटरी आहे. यांची काय म्हणते?
आज आलूगोंडा खाल्ला तर उद्या डोसा खावासा वाटला, उद्या डोसा खाल्ला परवा ढोकळा खावासा वाटला.
59%.
एक पोटामध्ये गोदाम झालेलं आहे तरी पण वासना काही मरत नाही. तर ते म्हणतात की या वासनेवर आम्हाला विजय मिळवायचा आहे. तथास्तु म्हटलं आणि शेवटी हा समाधी वैश्य त्या ठिकाणी जायला निघाला आणि त्या ठिकाणी देवीने त्यांना आशीर्वाद दिला आणि ते म्हणतात की तुझ्या पोटी मी कन्यका रूपामध्ये, कन्या रूपामध्ये जन्माला येईल. आणि त्यांनी तीर्थयात्रा केली, देवीमय झाले आणि सुंदर अशी त्याला कन्यका देवी त्याला दिसू लागली. जय शारदे वागेश्वरी.
जय परत त्याला बंद करून राहिलो, चालू करा.
आणि श्रोते हो, मनातल्या मनात नवार्ण मंत्र म्हणा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. या मंत्राचा अर्थ असा होतो की आमच्या मूळबंधाशी असलेली अज्ञानाची गाठ सोडो. चामुंडा म्हणजे परमात्म्याला आकर्षित करणारी आणि विच्चे म्हणजे ब्रह्मज्ञान आणि एक म्हणजे महालक्ष्मी महासरस्वती जी परमेश्वराला आकर्षित करू शकते. हे आई आमचं अज्ञान सोडो आणि आम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त करून दे.
वागेश्वरी.